नमस्कार आणि सर्वांना आलेल्या सर्व पाहुण्यांना गणपती गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. या गणपती उत्सवामध्ये आपण आपला योग आलाय, आपण आलो आलेलो आहोत. आज रावजी गोपाळ जोगळे अखंड जोळेवाडी, बाळगोपाळ सेवा मंडळ अखंड जोळेवाडी या वाडीतील आपले सदस्य आहेत. रावजी गोपाळ जोगळे यांच्या येथे सर्व आपण आमची भावकी, परत आलेले पाहुणे, लांबे परिवार आरवली आणि त्यांची सह आलेले त्यांचे नातेवाईक, त्यांचे पाहुणे, महिला मंडळी, तसेच हे यजमान रावजी गोपाळ जोगले यांची कन्या Sonali आणि आरवली विष्णू लांबे यांचे चिरंजीव Nikhil, निखिलच ना नाव सांगितलं, Nikhil यांनी ह्या दोन्ही यजमानांनी आपल्याला हा योगायोग आणून दिलाय. आपण आलेली भावकी आणि हे आपण रावजी गोपाळ जोगले यांचे संबंधित त्या नातेवाईक, त्यांचे सोयरीक, निमंत्रित सर्व पाहुणे या सर्वांचं प्रथमतः मी त्या यजमानांच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि पुढील ह्या चहापानाच्या कार्यक्रमाची आता सुरुवात व्हावी अशी मी सर्वांना आमच्या गावकर वाडी प्रमुख बाळू वायजे यांच्या वतीनं आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया अशी मी विनंती करतो.
ते झाले काय तिकडे? एक मिनिट.
होऊ नये या विषयासाठी तुम्ही हा विषय दिलेला आहे. परंतु आपलं जे ठरल्याप्रमाणे जिथं जाणीवशाला पोरगी उतरल तिथं ताशा तुमच्या थांबणार, बरोबर? मग तिथून आमच्या इकडची काय ताशे असतील किंवा नसतील, बरोबर? मग तिथून पोरगी लग्न मंडपामध्ये येणार, तुमच्या अर्ध्या वा वाटेत जाणार.
तुमच्या वाद्याने
मग तुम्ही ताणलेलं असणार, मग आम्ही वाट अडवणार ना वाजीत असणार. हा प्रकार दहा पंधरा वर्षापूर्वी बंद झाला. जोगले परिवार, लांबे परिवार, मुला मुलींचा पसंतीचा कार्यक्रम आटोक्यात आलेला आहे, संपन्न झालेला आहे. तरी आरवलीतल्या पाहुण्याने, जोगल्यांच्या पाहुण्याने, लांबेंच्या पाहुण्याने किंवा जोगले भावकीने या चहा पाण्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर आम्ही दोन्ही सहपरिवार ऋणी आहोत आणि पुढील सहकार्य असंच राहावे अशी आमची अपेक्षा.
सगळ्यांना नमस्कार आणि गणेशोत्सवाच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. अं, कसं आहे, सणावाराचे दिवस आहेत, घरोघरी आपल्या गणपतीचं आगमन झालेलं आहे. गणेशोत्सव आपापल्या परीनं जो तो साजरा करतोय आणि हा सगळा आनंदाचा काळ आहे. तर ह्या आनंदाच्या आणखीन आन-, हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आमच्या ज-, आमच्या वाडीचे सभासद रावजी जोगले तसंच लांबे परिवार यांनी आपल्याला इथे चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित करून म्हणजे त्या आनंदामध्ये आणखीन भर घातलेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचा आनंद घेत आहोत. तर आता जो काय समजा हा चहा पाण्याचा कार्यक्रम दोन्ही भावक्या, समजा लांबे परिवार, आरवलीतून आलेले लांबे परिवार, त्यांची त्यांच्याबरोबर आलेली भावकी, त्याचबरोबर त्यांची पाहुणे मंडळी, तसेच आमचे रावजी जोगले, आमची सम-, आमची समजी बाळगोपाळ सेवा मंडळ अखंड जुळेवाडी भावकी यांची पा-, आलेली पाहुणे मंडळी, नातेवाईक, हा कार्य या कार्यक्रमामध्ये सर्वांचं <clears throat> हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आपण, अ, या ठिकाणी पार पाडलेला आहे. बरेचसे विषय या ठिकाणी दोन्ही भावकीच्या संमतीनं योग्य प्रकारानं मार्गी लागलेले आहेत आणि ते सगळ्यांना आपल्याला दोन्ही भावकीला मान्य आहे, दोन्ही यजमानांना मान्य झालेलं आहे. अ-, अतिशय चांगल्या पद्धतीनं एकामेकाच्या चांगल्या सहकार्यानं आजचा हा चहा पाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. परंतु या पुढचे जे काही समजा कार्यक्रम आहेत, प्रत्यक्ष अगदी लग्नविधी पार पडेपर्यंत, तर या संपूर्ण कार्यक्रमामध्ये दोन्ही यजमानांना आपण दोन्ही भावक्या योग्य प्रकारे सहकार्य निश्चितच करणार आहोत. समजा, अं, जोगले, अं, आपल्या लांबे, अं, म-, भावकी लांबे परिवाराला माझी विनंती असेल की आमच्याकडून समजा एकामेकांना आपल्याला एकामेकाला समजून घ्यायचं, एकामेकांना म्हणजे एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे समजा एकामेकांना आपल्याला सहाय्य करायचं आहे, आमच्या भावकीकडून जेवढं सहकार्य तुम्हाला अपेक्षित आहे संपूर्ण सहकार्य आमच्या भावकीकडून तुम्हाला मिळेल, यात वाद नाही. तुम्ही देखील आम्हा आमचं आमचं समजा कुठं काही कमी जास्त झालं, मागं पुढं काही झालं तर तेवढ्याच मोठ्या मनानं आम्हाला सांभाळून घ्या. दोन्ही यजमानांना समाधान वाटेल असा हा कार्यक्रम आपण दोन्ही भावकीनं पार पाडूया. आणि हा कार्यक्रम ह्या कार्यक्रमामध्ये परत एकदा सगळ्यांचं वेळात वेळ काढून आपण यजमानांच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलेलो आहोत. तर सगळ्यांचं परत एकदा मन मनापासून यजमानांच्या वतीनं मनापासून आभार. आणि आमच्या वाडीचे गावकर वाडी प्रमुख बाळूस्वामी वाजे यांच्या परवानगीनं आजचा हा चहा पाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, संपला असं मी जाहीर करतो. सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद.